74 किलो वजनी गट.
आणि कुस्तीसाठी पंच म्हणून निलेश भगत सर कल्याण.
अनिल कचरे पुणे जिल्हा रेड कास्टो वरचे सौरभ मराठे अहमदनगर ब्ल्यू कास्टो. त्यानंतर लगेच 74 किलोची दुसरी कुस्ती लागते. अतुल नायकल सांगली रेड कास्टो, करण फुलमाळी पुणे शहर ब्ल्यू कास्टो. 74 किलो वजनी गटातले पुकारलेले पहिलवान तयारीला लागायचं आहे. लगेच कुस्ती संपल्यानंतर तुमची कुस्ती लागेल. अनिल कचरे पुणे जिल्हा red costume, Saurabh Marathe Ahmednagar blue costume.
Madan Koli Sangli. Pratik Patil Kolhapur.